आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खालापुरात पँसिफीक आँईल अँड एनर्जी कंपनीत भेसळयुक्त केमिकल्स पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची धाड. केमिकल्सच्या कनेक्शन वडाळाशी, अनेक जण अडकणार तर दोषींना सोडणार नाही. अन्न नागरी पुरवठा मंत्री योगेश कदम ॲक्शन मोडवर. खालापूर तालुक्यातील अतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील पॅसिफिक कंपनीत अनधिकृत केमिकल्स टाक्या उभारून भेसळयुक्त केमिकल्स तयार केले जात असल्याची गुप्त माहिती अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेश कदम यांना मिळाली. योगेश कदम यांनी तात्काळ दखल घेतली असून सोमवार एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास धाड टाकली. यावेळी उंच टाक्यांमध्ये ज्वलनशील केमिकल्स आढळून आला. कंपनीचा जागा एन ए नाही. अनधिकृत उंच टाक्यांची संख्या जास्त असून त्यावरून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेलेली आहे. भविष्यात विस्फोट झाल्यास मोठा अनर्थ होण्याची शक्यता संबंधित अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. अनधिकृत केमिकल्सच्या साठ्याचा कनेक्शन वडाळा पेट्रोलियमशी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे कंपनी मालकाला पाठीशी घालणारे अनेक जण अटकण्याची शक्यता आहे. या अनधिकृत कंपनीच्या पाठीशी मास्टर माइंड कोण याचा शोध सुरू आहे. दोषींमधील एकालाही सोडू नका असा आदेश मंत्री योगेश कदम यांनी दिला आहे.
अ, राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या आदेशानुसार अ, त्यांना काही गुपित अ, बाबी अ, माहिती पडल्या होत्या. त्याच्यानुसार त्यांच्या आदेशानुसार अ, मंत्रालयाचं पथक आणि अ, आपल्या तालुक्याचं पथक मिळून अ, आम्ही अ, पॅसिफिक अ, ऑइल अ, पॅ पॅसिफिक अ, ऑइल कंपनी अ- अतकरगाव येथे अ, ही कारवाई के- कर हा, ही कारवाई करण्यात आलेली आहे.
काय सापडलं या कारवाईत तुम्हाला?
अ, या कारवाई कारवाईमध्ये पत प्रथमदर्शनी अ, आपल्याला म, पेट्रोलियम अ, सदृश प- पदार्थ अ, स्टोअर केले जातात आणि क- त्या ते स्टोअर केलून अ, करून अ, इथून अ, बाहेरगावी अ, विकले जातात असं अ, तपासांती कळतं आहे.
साहेब, याच्या या कारखान्याला किती अ, काही अ, परवानग्या आहेत का, असं काय तुमच्या निदर्शनास पडतं?
खालापूर तालुक्यातील अतकरगाव ग्रामपंचायत हद्दीत गावाशेजारी Pacific oil and energy company आहे. या कंपनीत केमिकल तयार केले जात, त्यासाठी मोठमोठे साठवण टाक्या उभारण्यात आल्या आहेत. या ठिकाणी तयार होणाऱ्या भेसळयुक्त केमिकल्सचा वडाळा पेट्रोलियमशी कनेक्शन असल्याची गुप्त माहिती राज्याचे अन्न नागरी व पुरवठा ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेश कदम यांना मिळाली. योगेश कदम यांनी तात्काळ दखल घेतली असून सोमवार एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास धाड टाकली. यावेळी पुरवठा विभाग निरीक्षक अधिकारी मनोज पवार, सतीश शिंदे, रविकांत वाघपंजे, पनवेल येथील अधिकारी अश्विनी धनवे तलाठी आणि स्टाफ पोलीस अधिकारी गडदे, पोलीस कर्मचारी या कारवाईच्या दरम्यान पहाटे चार वाजेपर्यंत उपस्थित होते.
यावेळी चौकशी केली असता उभी असलेली कंपनीची जागा एन ए नाही, सहा टाक्या उभारण्याची परवानगी असताना अंदाजे मोठमोठ्या साठवण टाक्या अगदी बाजूलाच उभ्या केल्या आहेत. त्याच्यावरून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेली आहे. भविष्यात दुर्घटना घडली तर सर्वच टाक्यांचा विस्फोट होण्याची शक्यता आहे. यामध्ये विनाकारण आजूबाजूच्या नागरिकांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता लक्षात घेत मंत्री योगेश कदम यांनी कडक कारवाईचे आदेश दिले. तर सूत्रांच्या माहितीनुसार या ठिकाणी सॉल्टेन नावाचा केमिकलची भेसळ पेट्रोलमध्ये केली जात असून वडाळा पेट्रोलियमशी संबंध असल्याची चर्चा आहे. त्यामुळे धक्कादायक प्रकरणात मोठं कनेक्शन असून या कंपनीला परवानगी देण्यासाठी पाठीशी घालण्यासाठी कोण कोण आहेत याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलेत. ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबत कंपनी मालकावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. मागील दोन वर्षांपूर्वीही या कंपनीवर पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली होती, परंतु कारवाई झाली नव्हती. वडाळा पेट्रोलियमवरील धाडीनंतर मंत्री योगेश कदम यांनी अत्करगाव येथील कंपनीवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानं स्थानिक लोकांनी समाधान व्यक्त केलंय.
केमिकल अ, कुठल्या प्रकारचं आहे अ, हे प्र प्रथमदर्शनी अ, तरी आपल्याला हे सांगता येणार नाही. त्याचा त्याचा केमिकल ॲनालिसिस केल्याशिवाय अ, आपल्याला अ, म्हणजे अ, अ, निर्णयापर्यंत येता येणार नाही. अ, अ, म- आम्हाला प- प्रथमदर्शनी अ, येथे वि- वि- विद्युतची अ, वाहक अ, विद्युत वाहिनी अ, आढळून आली. अ, तसेच अ, इथे ब- अ, इथल्या कर्मचाऱ्यांना अम, चौकशी केली असता कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स इथे उपलब्ध नव्हते. त्याच्यामुळं अ, आम्हाला अ, वास्तविक निर्णयापर्यंत पोचता आलेलं नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.